नमस्कार, आज आपण पाहणार आहोत राधा गोविंद भक्त निवास. प्रदक्षिणा रोडवर असणारे हे भक्त निवास खूप सुंदर आहे आणि ह्याच्या आधी आपण ह्याचा व्हिडिओ एक केलेला आहे, पण त्यावेळेला हे भक्त निवास साधं होतं. आता एकदम हायफाय आणि सुंदर झालेलं आहे आणि खूपच म्हणजे वेगवेगळ्या ह्यांनी ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत, तर त्या आपण आज पाहणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवते राधा गोविंद भक्त निवास. हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे आणि ह्या बाजूला दत्तघाट आहे. दत्तघाटावरून खाली गेले की चंद्रभागा नदी आहे आणि आपण ह्या बाजूने गेलो की इकडे विठ्ठल मंदिर आहे. म्हणजे विठ्ठल मंदिरापासून एक 5च मिनिटाच्या अंतरावरती असणारं हे राधा गोविंद भक्त निवास खूप सुंदर आहे आणि नवीन झालेलं आहे. तर आपण हे आज पाहणार आहोत. खालीच हॉटेल आहे आणि पार्किंगही आहे, जेवणाची उत्तम सोय आहे आणि शिवाय हे बघा ही पार्किंगची सुविधा आहे. खाली एक गाडी आणि वरती एक गाडी, अशी ही प्रदक्षिणा रोडवर असणारी पार्किंगची सुविधा अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात इथेच आहे फक्त. ही नवीन झालेली आहे. हे बघा खाली येते आणि ह्याच्यावरती तुम्ही गाडी पार्क करू शकता. गाडी पार्क केल्यानंतर वरती जाते. हे बघा ह्या दोन गाड्या अशा पार्क केलेल्या आहेत आणि दार लावल्यानंतर तुमच्या गाड्या अगदी सुरक्षित राहणार आहेत. चला तर पाहूया आपण राधा गोविंद भक्त निवास, अद्भुत पार्किंगची विशेष सोय. आता आपण या ओनर आहेत हॉटेलच्या, राधा गोविंद भक्त निवासच्या, त्यांच्याशी बोलूयात. गौरी अंमळनेरकर.
नमस्कार. ये पंढरीची ये नगरी आपण असं म्हणूया, किंवा जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले म्हणून या पंढरपुरामध्ये आम्ही सध्या वास्तव्य करत आहोत. आपणा सर्वांचं स्वागत आहे आमच्या राधा गोविंद भक्त निवासमध्ये. आपण सगळ्यांनी एकदा जरूर भेट द्यावी. प्रदक्षिणा मार्गावरचं असलेलं हे खूप पहिलं सुरू झालेलं भक्त निवास आहे असं मी म्हणलं तर वावगं नाही ठरणार, कारण का तर या प्रदक्षिणा मार्गावरती आमचं हे भक्त निवास खूप चांगलं टोलेजंग असं उभं राहिलं. आणि त्यानंतर मुक्ताबाईच्या मठाजवळ दत्तघाटावरती आमचं हे भक्तनिवास वसलेलं आहे. आपण जर इथून पांडुरंगाच्या मंदिरापर्यंत जायचं म्हटलं तर अगदी 25 पावलांवरती पांडुरंगाचं मंदिर आहे तुम्हाला, त्यामुळं हे खूप मध्यवर्ती असलेलं हे आमचं भक्तनिवास आहे. त्याच पद्धतीनं आम्ही भरपूर सुखसुविधा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच हायड्रॉलिक पार्किंग आम्ही केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठंच नाही आहे, आमच्याकडे पहिल्यांदा आलेलं आहे. पार्किंगची गरज लक्षात घेता आम्ही ही सोय आपल्या भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आता थोडंसं आमच्या पार्किंगमध्ये एकूण आत्ता 6 आमच्या गाड्या इकडे बसतात आहे आणि 2 या बाजूला गाड्यांसाठी आम्ही पार्किंग केलेलं आहे. आमच्याकडे साधारणपणे रूम्स आहेत, AC आणि नॉन AC, आणि त्याच पद्धतीनं आम्ही या भाविकांसाठी अशी पण सुविधा ठेवलेली आहे की सगळ्यांना इथं आल्यानंतर सुग्रास जेवण पण मिळावं. भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी सुद्धा आम्ही या हॉटेलची, राधा गोविंद भक्त निवास हॉटेलची सुद्धा आम्ही इथं तुमच्यासाठी सगळ्यांच्यासाठी सोय केलेली आहे. इथे आमच्या या भक्तनिवासामध्ये किंवा आमच्या या हॉटेलमध्ये आपल्याला महाराष्ट्रीयन थाळी मिळेल, पंजाबी डिशेस मिळतील आणि आमचा चायनीज स्नॅक्स चालू करण्याचा सुद्धा मानस आमच्याकडे अजून आहेच आहे. कॉरिडॉर होणार आहे पंढरपुरात हे आपण सगळेच जाणता आहात आणि या कॉरिडॉरच्या अनुषंगाने तुम्ही जर पाहिलं तर हे खूप मध्यवर्ती असं आमचं ठिकाण आहे. पांडुरंगाच्या मंदिरापासून 25 पावलांवरती आपल्याला दत्तघाट, कुंभारघाट किंवा या सगळ्या घाटांचाही आपल्याला आस्वाद घेता येईल. त्याच पद्धतीनं सगळे मठ पण आमच्या भक्तनिवासाच्या आसपास तुम्हाला बघायला मिळतील. आमच्या हॉटेलची व्यवस्था आणि आपण आता आमच्या रूमची पण व्यवस्था बघूया. AC आणि नॉन AC, लिफ्टची सोय असणारी सिनियर सिटीजनसाठी खास करून आम्ही तयार केलेली ही पहिली आमची भक्तनिवासाची सोय आपल्यासाठी उपलब्ध आहे. चला आपण आता त्याचा एकदा आढावा घेऊ. या ठिकाणी काउंटर आहे, आपण इथे बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंगही आपल्याला करता येतं आणि त्याच पद्धतीने आमची वेबसाईट आहे. तुम्ही जर जवळपास आलात तर आमचं राधा गोविंद भक्त निवास हे गुगल मॅपवरती टाकलं तर तुम्हाला बरोबर इथला पत्ता घेऊन जाऊ शकतो. त्या पद्धतीनं तुम्ही इकडे येऊ शकता.
ओके.
आपल्याकडे दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. आपण जिन्याने जाऊ शकतो किंवा आपल्याकडे लिफ्टची पण सोय आहे. त्याच पद्धतीनं आपल्याकडे सगळ्या आपण काय म्हणूया त्याला याच्या सुविधा आहेत की जर फायर एक्सटिंग्विशर किंवा या ज्या सगळ्या सुविधा आपल्याला पाहिजे आहेत, लॉजसाठी ज्या गरजेच्या आहेत, त्यासुद्धा आम्ही उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत. आम्ही पुरेपूर सगळ्या भाविकांचा किंवा जे येणारे कस्टमर्स आहेत त्यांचा पूर्णपणे सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं आम्ही विचार करूनच भक्तनिवासाची इथे रचना केलेली आपल्याला दिसेल.
200 200.
आहे हे हा आपला दुसरा मजला आहे. दोन मजले आहेत आपल्याकडे. साधारणपणे 10 रूम्स आहेत. AC आणि नॉन AC आपल्याला उपलब्ध मिळतील. 2 बेड आणि 2 मॅट्रेसेस एका रूममध्ये किंवा 4 बेड आणि 2 मॅट्रेसेस असं आपल्याला इकडे मिळू शकतं. AC, non AC आणि वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट आपल्याला उपलब्ध आहे. इथे टीव्हीची सोय तुम्हाला दिसते आहे.
AC पण आहे, TV पण आहे आणि वेस्टर्न टॉयलेट आहे का?
AC पण आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे.
वेस्टर्न टॉयलेट आहे, नीट आणि क्लीन, एकदम स्वच्छ आहे. आरसा आहे, इथेही आरसा आहे मोठाच्या मोठा.
इकडे आपल्याला कपडे वाळत टाकण्यासाठी आपल्याकडे सोय पण आहे.
इथे कपडे वाळत घालण्यासाठी विशेष सोय केलेली आहे. कस्टमर तर सतत चालू आहेत.
आज जावा, आज जावा.
ही चार लोकांसाठी आहे का?
आपण आता छोटी रूम बघितली, आता ही आपण मोठी रूम बघतोय, 4 बेडवाली. आणि याच्यामध्ये 4 बेड्स आणि 2 मॅट्रेसेस मिळतील आपल्याला. हे आमचे तुमच्यासाठी <laughs> सुविधा उपलब्ध करून ठेवलेली आहे की आमचा हा सगळा स्टाफ आहे आणि हे खूप केअरिंग नेचरची मुलं आहेत, कारण या मुलांवरती आमचं सगळं अवलंबून आहे, कारण का तर ही खूप छान आम्हाला सगळीजण मदत करतात, म्हणून आम्ही हा भक्तनिवास खूप चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो.
वॉशरूम पण आहे इथेही आणि वेस्टर्न टॉयलेट आहे, नीट आणि क्लीन, स्वच्छ.
इथे हो बेसिन. हां, पाहिलं राधा गोविंद भक्त निवास. आता आपण पाहतोय राधा गोविंद भक्त निवासाचं जे हॉटेल आहे, त्या हॉटेलचं जे किचन आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. सर्वसाधारणपणे कोणी किचन दाखवत नाही, पण मी का दाखवते कारण का तर आमच्याकडे शुद्धता, स्वच्छता या सगळ्यांचा एक परामर्श घेतला जातो. आमचं किचन किती स्वच्छ आहे बघा, की जेणेकरून तुम्हाला याची कल्पना यावी की आम्ही जे करतोय ते शुद्ध आणि सात्विक अन्न आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि तुम्हाला आता येईल की आता सध्या हायड्रॉलिक पार्किंगचं जे नवीन आणलेलं कार पार्किंग होताना आपल्यापर्यंत पोहोचतोय. इतक्या सगळ्या सुविधांनी युक्त असं आमचं हे भक्तनिवास आहे, राधा गोविंद भक्त निवास. आम्ही हे भक्तनिवासाचं नाव पण अशा पद्धतीने ठेवलंय कारण ते माझ्या आजी सासूबाई आणि आजी सासऱ्यांचं आहे, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये आमच्या या भावना आहेत त्याच्यामध्ये. आता तुम्ही एवढ्या चांगल्या सुविधा इथं बघितल्या, हायड्रॉलिक पार्किंग पण बघितलं, तुम्हाला इथं नक्कीच भेट द्यायला आवडेल. आणि हे खूप खेळीमेळीच्या वातावरणात किंवा फॅमिलीच्या वातावरणात तुम्हाला सगळ्यांना इथं येऊन राहायला आवडेलच, मला असा खात्री आहे. आपल्याकडे गरम पाणी 24 तास तुम्हाला मिळतं. आपल्याकडे सोलर सिस्टीम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गरम पाणी अगदी 5 ते 8 सकाळच्या वेळामध्ये मिळतं. तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर तुम्हाला या सगळ्या सुखसुविधा बघायला मिळतील. आणि तर जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल ऑनलाईन तर 98300 सॉरी, तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर 7498350445 या नंबरवरती आपण बुकिंग करू शकता. माझे यजमान श्री अतुल अंमळनेरकर याचे ओनर आहे. आपण नक्की या भक्तनिवासमध्ये भेट द्या आणि आपण पंढरपुरामध्ये येऊन विठ्ठलाच्या दर्शनाची आस आपली पूर्ण करा. धन्यवाद.
धन्यवाद. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर राधा गोविंद भक्त निवासला नक्कीच भेट द्या आणि तुमच्या सर्व सुविधा सोयी इथे व्यवस्थित पूर्ण होतील ह्याची मी तुम्हाला खात्री देते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.